बहादरपूर इथं प्रहार दिव्यांग क्रांती संस्था महाराष्ट्र राज्य शाखेचा उद्घाटन सोहळा जल्लोषात साजरा. पारोळा शहर प्रतिनिधी रिपोर्टर पंकज सोनार. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी नूतन वर्षाच्या सुरुवातीला बहादरपूर शाखेचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्रीमान पंकज सोनार यांनी अपंगांना मिळणारे त्यांच्या हक्काचे शासकीय लाभ यांचा सविस्तर खुलासा दिव्यांग बांधवांना करून दिला. तदनंतर प्रहार संघटनेचे प्रणेते माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांचे विचार व तत्व प्रणाली त्यांनी अपंग, पीडित, दुर्बल घटक, परितक्ता, विधवा महिला यांच्यापर्यंत पोहोचवली. त्यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा ललिताताई पाटील यांनी स्वीकारून अपंगांना संबोधित केलं. तसेच बहादरपूर गावचे सरपंच ग्रामविकास अधिकारी ए बी पाटील यांचा सत्कार करण्यात आला व गावातील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक यांनाही गौरवण्यात आले. त्यानंतर अध्यक्षस्थानी पंकज सोनार यांना संघटनेचे नियुक्तीपत्र देऊन प्रहार दिव्यांग संघटना महाराष्ट्र राज्य व भ्रष्टाचार विरुद्ध आक्रोश महाराष्ट्र राज्य या दोन्ही संघटनेचा अध्यक्षपदाचा कार्यभार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आणि दोघेही संघटनेच्या कार्यकारिणीची नियुक्ती करण्यात आली आहे. अशा प्रकारे कार्यक्रमाची सांगता.
स्टेशन मास्तर असो, रेल्वे प्रबंधक, टोल फ्री नंबर असतो फोन करायचा, त्याला तुम्ही केला मोजून पुढच्या स्टेशनवर त्याला पुढच्या स्टेशन मी त्याला येणं बोलायला येणं उतारी टाकतो किंवा तक्रार जेवढे सांगतो महिना येणं पुन्हा पण पुढे प्रवास चाली पण हे उतारा म्हणा डबा असे पण बाकीच्या असताना उतरवले उतरवलेले आहेत आपल्या लोकांनी. तर चुकीचं करायचं हे म्हणजे आपलं परिस आहे. परी तुम्ही कुठेही राहू शकतो ही गोष्ट जेवढी तीव्र आहे, पण त्याच्या सदुपयोग व्हायला, त्याचा उपयोग व्हायला. आता आपल्या नाशिक मी त्यांना सांगितलं, मावशी हमको ये मानव जाना है, भाऊ ही आपली तुम्ही नागरिक तुम्ही इंटरनॅशनल. आणि मी तुम्हाला सांगतो, जर आपल्या इंडियन ऍक्टनुसार जर ज्या फॅसिलिटी आणि राहिली गोष्ट, आता आपली ग्रामपंचायत आहे, इथेही आपले लाभ आहे. मग लाभ आहे अगोदर आपण डॉक्युमेंटरी परिपूर्ण व्हा. तुमच्या जेवढी कागदपत्र कोणी माहिती देत नाही. आता हे डिजिटल युग आहे. तुम्ही जर आपण गेले, नाही नाही आणि मला वय नाही मला असं गोष्टी असतात. म्हणून आमचे जे एकदम शकीलदार आहेत, जे प्रहारचे एकदम धडाडीचे आपले पारोळा तालुक्याचे जे उपाध्यक्ष आहेत, त्यांचा सत्कार, हा जिल्हा उपाध्यक्ष त्यांचा सत्कार कोणते दिव्यांग दिव्यांग बांधव आहेत आपले दुसरे? हे रोहित दादा कुठे गेले? रोहित भाऊ कुठे गेले? तर वसंतनगर शाखेचे होणारे अध्यक्ष रोहित जाधव हे करतील.